काय म्हणाल?
मला वाटतं जरांगे पाटील यांनी पाठबळ मिळवण्यासाठी मराठा समाजांच्या भावना त्या ठिकाणी एकत्रित केल्या, भोळ्या भाबड्या मराठा समाजाचं समर्थन मिळवलं आणि मूळ उद्देश त्यांच्या अंतःकरणात होता किंवा पोटात जे होतं राजकीय महत्वाकांक्षा, त्या आता या ठिकाणी बाहेर येताना दिसतायत. मला वाटतं मराठा समाजांच्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी जरांगे पाटलांनी करू नये अशा प्रकारची विनंती त्यांना त्या ठिकाणी राहील. एकतर मराठा समाज कुठल्या नेतृत्वावर त्या ठिकाणी विश्वास टाकत नाही, कारण अनेक आंदोलनं आतापर्यंत झाली, अनेक नेते झाले, यापूर्वी मूकमोर्चा लाखोचे झाले, कुठलाही नेता त्या आंदोलनात नव्हता, म्हणून यशस्वी आंदोलन दीर्घकाळ त्या ठिकाणी झालं. म्हणून आता मराठा समाजाने एक विश्वास आपल्यावर टाकला होता, त्या विश्वासाला त्या ठिकाणी ठेच पोचवण्याचं काम आपण करू नका अशा प्रकारची विनंती राहील. कारण गेले महिनाभर आपण ना मराठाच्या प्रश्नांवर बोलत, ना मराठा आरक्षणासंदर्भात भूमिका त्या ठिकाणी सरकारने काय काय करावं त्यांच्याशी चर्चा सुसंवाद साधत, ना सर्व पक्षांना एकत्रित येण्यासंदर्भात त्या ठिकाणी बोलत, केवळ प्रश्न विधानसभेपर्यंत धगधगत त्या ठिकाणी ठेवायचा आणि त्या धगधगत्या तव्यावर आपली राजकीय पोळी भाजायची अशा प्रकारचा उद्देश आपला असल्याचं मराठा समाजाला स्पष्ट झालंय. त्यामुळं मराठा समाजामध्ये एक अस्वस्थता निर्माण झाली की आम्ही विश्वास टाकला, परंतु इथंही त्या ठिकाणी राजकीयच त्या ठिकाणी महत्वाकांक्षा आडव्या आल्या.
ते असं देखील म्हणतायत, राजकारणात जर आलो तर कुणी नावं ठेवू नका.
नाही, मला वाटतं आलो तर काय, तुम्ही जवळपास अर्धे राजकारणी झालेला आहात. कारण तुमच्या आंदोलनाची सुरुवात ज्या दिवसापासून झाली त्या दिवसांपासून नीट सगळ्या गोष्टींचं आकलन केलं, संदर्भ घेतले तर त्या ठिकाणी कसा राजकीय त्या ठिकाणी वास होता हे त्या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. त्याच्यामुळे तुम्ही फक्त मराठा समाजाचं कवच घेऊन, पाठबळ समर्थन घेऊन त्या कवचाच्या मागे किंवा पडद्याच्या मागे त्या ठिकाणी आपली राजकीय भूमिकाच आपण निभावत होता आणि ती आता अंतिम टप्प्यावर आपण आल्याचं त्या ठिकाणी दिसतंय.
नाही, पण बांगलादेशमध्ये सध्या जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्याच्याशी सुद्धा मराठा आरक्षणाची तुलना करतात आणि म्हणतात की बांगलादेशमध्ये जे काही घडलं ते अत्यंत गंभीर आहे. यावरूनच समजा की मराठा आरक्षणाचा विषय किती गंभीर आहे.
मला वाटतं तिथे आरक्षण काय मुद्दा आहे ते समजून घेत नाही.
आरक्षणाच्या संदर्भात आरक्षण हवंय की नकोय किंवा आरक्षण कोण करतंय हे समजून न घेता त्या ठिकाणी अज्ञानापोटी त्या ठिकाणी माहिती न घेता, आरक्षणाचा मुद्दा समजून न घेता, आरक्षण कशासाठी झाले ते समजून न घेता त्याच्याशी संदर्भ जोडणं म्हणजे आपल्याला महाराष्ट्रात अराजकता निर्माण व्हावी असं कोणाला वाटतंय त्याला पूरक अशा प्रकारचं वक्तव्य ठरतंय की काय, अशा प्रकारची आम्हाला साधारण भीती वाटते.
भाऊ, उद्धव ठाकरे दिल्लीत गेलेले आहेत, राहुल गांधी आणि सोनिया गांधींची ते भेट घेत आहेत.
नाही, मला वाटतं श्रावणामध्ये आपण देवदर्शन करतो, परंतु सोनिया दर्शन करायला ते त्या ठिकाणी गेले असावेत. एकीकडे दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा अशा प्रकारची राणा भीमदेवी थाटाची गर्जना करायची, दुसऱ्याला दिल्लीश्वराच्या पायाशी गेले म्हणून टीका टिप्पण्या टोमणे मारायचे आणि आता आपण दिल्लीश्वरांच्या 3 दिवस त्या ठिकाणी खेटा मारत आहात, त्या संदर्भात आपण महाराष्ट्रातील स्वाभिमानी जनतेला काय सांगणार आहात?
नक्कीच, पण उद्धव ठाकरे आणि रश्मिताई पण जाणार आहे अशी पण माहिती समोर येते. सहकुटुंब ठाकरे परिवार हे दिल्लीत दाखल होतात, याकडे कसं पाहता?
नाही, श्रावणी टूर असू शकते ती. श्रावण आहे, श्रावणाला आपण श्रावणी सोमवाराला आपण त्या ठिकाणी देवदर्शनाला जातो. आता दिल्लीच्या सोनिया दर्शनाची त्या ठिकाणी ट्रिप असावी किंवा उद्याच्या पंतप्रधान उद्धवजी ठाकरे यांना करण्यासंदर्भात प्रदीर्घ असे पडद्यामागे हालचाली असू शकतात.
भाऊ, आनंदराव अडसूळांनी म्हणाले की मी राज्यपाल पदासाठी आणखी 8 दिवस वाट पाहिन, नाहीतर नवनीत राणा यांचं जात वैधता प्रमाणपत्राचं प्रकरण बाहेर काढेल.
आपण पण 8 दिवस वाट पाहूया, 8 दिवसानंतर ते काय करतायत त्यावर आपण आपली भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट करू.
नक्कीच, पण बडनेरा, तिवसा आणि दर्यापूर मतदारसंघात शिंदे गट निवडणूक लढवणार असं पण म्हणतायत अडसूळ.
नाही, मला वाटतं अडसूळ काय हे पक्षप्रमुख नाहीत किंवा निर्णय घेणारी अथॉरिटी नाही. ते मागणी करू शकतात, कार्यकर्ते मागणी करू शकतात, परंतु अंतिमतः जागा वाटप हे त्यांच्या पक्षाचं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि तिन्ही पक्षांच्या नेत्यांचं एकत्रितपणे होईल आणि मला वाटतं कुठेही जागा वाटपासंदर्भात वादविवाद होणार नाही. त्या ठिकाणी समंजसपणानं आमच्यामध्ये महायुतीमध्ये जागा वाटप होईल.
किरे पाटील यांनी आज आंदोलन केलं, पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. सागर बंगल्यावर 10 जणांचं शिष्टमंडळ सुद्धा गेलं होतं. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या अशी त्यांची प्रमुख मागणी.
नाही, मला वाटतं मराठा समाजासाठी अनेक संघटना त्या ठिकाणी काम करतात आणि त्याचप्रमाणे केरे पाटील हेही मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या माध्यमातून अनेक वर्ष आंदोलनं करतायत. खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, टिकलं होतं. त्याचबरोबर सारथी असेल, इतर अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ असेल, या माध्यमातून मदत झाली. असं असतानाही देवेंद्र फडणवीसांच्या बंगल्यावर त्या ठिकाणी किरे पाटलांनी मोर्चा आणणं म्हणजे याचं काही मला गणित कळलं नाही. परंतु एक बरं झालं की देवेंद्र फडणवीस किंवा आम्ही लोक या ठिकाणी काही लोकांना चालवतोय असा जो भ्रम होता, निदान आता या किरे पाटलांच्या देवेंद्रजींच्या बंगल्यावरच्या आंदोलनाने तो त्या ठिकाणी दूर होईल आणि समाजासाठी सगळे काम करतायत ही भावना त्या ठिकाणी वाढीस लागून समाजाचं हित जपलं जाईल अशा प्रकारची अपेक्षा आहे.
भाऊ, विधानसभा निवडणुकीसाठी देवेंद्र फडणवीस आता ऍक्शन मोडमध्ये आलेले आहेत. काल मराठवाड्याची बैठक झाली, आज मुंबई आणि कोकणाची ते बैठक घेत आहेत, स्वतः सगळ्या गोष्टी हे करतायत.
नाही, एक लक्षात ठेवा, देवेंद्रजी महाराष्ट्राचे पक्षाचे प्रमुख नेते आहेत आणि त्याच्यामुळे निवडणुकांचं जागा निश्चिती असेल, जागा वाटप असेल किंवा भविष्यातली येणाऱ्या निवडणुकीची रणनीती असेल, हे निश्चितच त्यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी होत असते. आणि म्हणून मग विभागवाईज आमदारांचं त्या त्या मतदारसंघाचं आकलन काय आहे, तिथं काय केलं पाहिजे जेणेकरून चांगल्या प्रकारचं यश मिळू शकतं, या संदर्भामध्ये त्यांच्या विभागवार बैठका त्या ठिकाणी सुरू आहेत. आणि मला वाटतं त्याच पद्धतीनं त्यांची आजही त्या ठिकाणी दोन विभागाची बैठक आहे.
येस.